नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. माजी सैनिक तोफखाना रेजिमेंटमधून सेवानिवृत्त झालेल्या प्रकाश घटकांबळे यांचा सत्कार. दिनांक 7 जुलै 2024 रोजी माजी सैनिक तोफखाना रेजिमेंटमधून सेवानिवृत्त झालेले प्रकाश घटकांबळे, राहणार हसापूर, तालुका अक्कलकोट यांचा सत्कार समारंभ पार पडला. प्रतिकूल परिस्थितीतून सैन्यात जाऊन तेथून येऊन पुन्हा जलसंपदा विभागात नोकरीस लागून सेवानिवृत्त झालेल्या प्रकाश घटकांबळे यांचा यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि समता सैनिक दल सिद्धनाथ ब्रिगेड तसेच भारतीय बौद्ध महासभा आघाडीकडून सामूहिक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक केरू जाधव होते. या कार्यक्रमास कॅप्टन कमलाकर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, संभाजी तळभंडारे, अनिल जगझाप, चंद्रकांत कांबळे, सुरेश खलसोडे, राहुल साबळे, शंभूदेव सुरवसे, श्रीशैल शिवशरण, भाऊसाहेब वंजारे, विष्णू वाघमारे, सुरेश गेजगे, प्रमोद जाधव, सुनील डांगे, बेलभंडारे, मधुकर माने, सुभेदार जयानंद कांबळे, यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचे राज्य उपाध्यक्ष मेजर शिवपुत्र घटकांबळे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयानंद कांबळे यांनी केले, तर शेवटी आभार मेजर शिवपुत्र घटकांबळे यांनी मानले.
जय भीम, नमो बुद्धाय. जगाला शांतीचा संदेश देणारे महात्मा गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून
जय भीम या की.
आलेले प्रकाश घटकांबळे सर,
हा हा हा.
त्यांनी जे आले तिथं ठिकाणी एक्स रिटायर होऊन
बरं, ठीक आहे, खाली यायला सांगतो.
त्यांनी आपल्या सर्व्हिसमध्ये ज्या प्रकारे
हा, घरी आहेत ते.
उन्नती केली आहे, उन्नती म्हणजे माणूस पैसा, प्रॉपर्टी, घर हे बघत नाही, फक्त बघते त्यांचं जे तुमचे मुलं किती आहे, ते काय करते हे महत्त्वाचे आहे.
होय.
सर्वांना सप्रेम जय.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी प्रथमतः मी वंदन करतो. आज मी हितवर आलेलो आहे ना, खूप कष्टातून आलेलो आहे मी, निर्व्यसनी होऊन आलेलो आहे. मिलिटरीमध्ये सुद्धा मी एक थेंब दारू घेतलेली नाही. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. मी 7 वर्ष बर्फामध्ये नोकरी केलेली आहे, तरी पण एक थेंब दारू घेतलेली नाही. मला मागचं जीवन माझं आठवत होतं, मला पुढे कसं जायचं मला तेच कळत होतं, बाकी मी काय बघत नव्हतो. मला आवर्जून सांगावं असं वाटतं की माझ्यासारखं जीवन कोणाला येऊ नये. माझे 2 भाऊ मोठे पोस्ट ग्रॅज्युएट, मी 5 6वी नापास. काय चूक केलं होतं की मी कुपोषण बालक म्हणून जन्माला यावं. वयाच्या 14 वर्षापर्यंत कुपोषण बालक होतो मी. माझ्याकडे कोणी भावाने माझ्या लक्ष दिले नाहीत मला. का आईवडिलांनी जन्म दिले कुपोषण म्हणून आईवडिलांची चूक होती का? मागच्या जन्मी वगैरे जे काय नाही आहे का? मागच्या जन्मी असं म्हणायला गेलं तर मागच्या जन्मामध्ये का पाप केलं होतं का मी, की असं माझं वयाच्या 14 वर्षापर्यंत माझं कुपोषण बालक म्हणून जन्माला. त्याच्यानंतर मी कोशिश केलो की हा कुपोषण नष्ट व्हावं, प्रयत्न केलो. पण ह्या जीवनामध्ये इथवर यायला मला 4-5 जणांची साथ लागलेली आहे. जास्त न बोलता मला एवढंच बोलायचं आहे. प्रथमतः मिलिटरीमध्ये जाण्यासाठी मी तिसऱ्यांदा प्रयत्न केलो, मी लागलो. पहिल्यांदा वजनामध्ये काढले, दुसऱ्यांदा वजनामध्ये काढले, तिसऱ्यांदा प्रयत्न केलो, मी लागलो. तिसऱ्यांदा प्रयत्नामध्ये मला एक मरेप्पा घटकांबळे नावाचा व्यक्ती होता, तो मला थोडं थोडं सहकार्य केला. त्या व्यक्तीचं नाव सांगणं खूप महत्वाचं आहे. ज्यांच्यापासून आपण पुढे गेला त्या व्यक्तीला कधीही विसरायचं नाही, हा माझा हेतू आहे. 18 वर्ष नोकरी केलो, खतरनाक नोकरी होती आमची. बर्फामध्ये 7-7 वर्ष नोकरी चेष्टाने direct Jammu and Kashmir training संपली, डायरेक्ट जम्मू अँड काश्मीरला जावा. एक पत्र दिले, 2 बॉक्स होते, जा बोंबला तिकडं. मार्च महिना होता, बर्फ बी पडत होता आणि पाऊस पण येत होता. पाय सुजलेले होते बर्फामध्ये, असले मोठे मोठे पाय झाले, ते बुटातून काढता येत नव्हतं, ओढून ओढून काढले माझ्या पायातून. एवढं मोठं हाल झालं होतं माझं. तिथून 2-3 वर्ष केलं, लगेच 4 वर्षासाठी अरुणाचल प्रदेश, तिकडे बी बर्फ पडतोय. दिवाळीच्या वेळेला ते तिकडं फटाक्याच्या नादानं ते तिकडं बॉम्ब स्फोट करतील म्हणून तिकडं आमची तैनात व्हायचे, आमच्या युनिटचे, आमचे गन वगैरे भरपूर आहे असायचे. मग तिथून आलो आणि डायरेक्ट जम्मू काश्मीर, म्हणून जम्मू काश्मीरच आलं.
हा, घरीच आहेत ना, शिवक सर आलेत बघा तिकडे.
असं करत करत मी 5-6 राज्यामध्ये नोकरी केली आणि शेवटी मुलं मोठं होऊ लागले. आता वडील घरी पाहिजे,
हा, तेच.
वडील घरी पाहिजे. कारण का मिलिटरीवाल्यांचे मुलं पाहतो मी काय काय जणांचे अजून लग्न झालेले नाहीत मुलांचे. ते रिटायर होऊन आता 60 वर्ष ओलांडलेले आहेत काय लोकांचे, त्यांच्या मुलांचे लग्न नाहीत.
हॅलो.
कारण का शहरावर आहे मुलं, शहरावर आहे, त्यांचं काय कमांड अँड कंट्रोल नसतंय, आईचं पण मुलं ऐकत नाही ते. म्हणून माझी मोठी मुलगी ज्यावेळेस 6वीला प्रवेश केली त्यावेळेला मी VRS घेतला.
कमांड अँड कंट्रोलसाठी घरामध्ये. हालाक्याचे दिवस काढले, भरपूर हालाक्याचे दिवस काढले. फक्त 2000वर काम करत होतो आणि कळालं की 2000 आपलं काय भागत नाही, थोडीशी 1500-1600 रुपये पेन्शन काय भागत नाही. आता काय करावं म्हणलं, कमिशनर ऑफिस.
चालू आहे.
परत एकदा सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. विशेष बाब म्हणजे आपण एकत्रित होत नाही होत आणि ह्या अण्णाच्या स्नेहभोजनाच्या निमित्ताने आपण आलात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपले हार्दिक अभिनंदन व आभार. मुद्दा असा आहे की महारेजिमेंट ही संकल्पना, महारेजिमेंटची माजी सैनिकांच्या एकत्र करण्याची संकल्पना फार दिवसापासून वेगवेगळ्या स्तरावरती पूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. तो प्रयत्न अयशस्वी होता. आतापर्यंत कुठलीही संघटना रजिस्टर नव्हती. मागच्या 9 महिन्यापासून, 9 किंबहुना 27 ऑगस्ट 2023 पासून आम्ही सर्वजण समविचारी लोकांनी संस्था रजिस्ट्रेशन करण्याचा अथक परिश्रम करून परवा दिवशी आपल्या संस्थेला अमरावती येथे राज्य लेवलच्या संस्थेचं मान्यता मिळालेली आहे.
रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
तर त्याच्यासाठी फार कष्ट लागलेले आहेत, पैसा लागलेला आहे, कनेक्शन वापरले गेलेलं आहे. एकदा फाईल रिजेक्ट झाली होती आणि ती परत एकदा पुनर्जीवित करून त्याच्या ज्या चुका होत्या, उणीवा होत्या, त्या सगळ्या पूर्ण करून ते संस्था रजिस्ट्रेशन झालेली आहे. आपण सगळे विखुरलेले आहोत. आपण विखुरलेले असताना आपल्या कुठल्याही समस्या शासन दरबारी मान्य होत नाहीत. त्या महारेजिमेंटच्या असो, माजी सैनिकांच्या असो, किंबहुना आपल्या समाजाच्या असो, तर त्या सगळ्यांचाच सार बाबासाहेबांच्या 3 पैतृक संस्था होत्या: समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि राजकीय चळवळीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. ह्या तिन्ही शाखेचे किती गट झालेत हे तुम्हाला मी सांगणं उचित नाही आहे, तुम्ही सगळे ज्ञात आहात. त्यात खोलात न जाता आपण सैनिक म्हणून आपण दुहेरी भूमिका ह्या भारतामध्ये नागरिकत्व पत्करल्यानंतर किंवा जन्माला आल्यानंतर, भारत देशामध्ये जन्माला आल्यानंतर आपल्या दुहेरी भूमिका आहेत. एक, आपण सैनिक म्हणून जगत असताना समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार व्यापक आहे, फार मोठा आहे, फार मोठा आहे. त्या व्यापक दृष्टिकोनाला आपण कुठंतरी पूर्णत्वाकडे जाण्यासाठी पाऊल उचलायला पाहिजे. उचलत नाहीत लोक, उचलत नाहीत. प्रत्येकाला संसार आहे, प्रत्येकाला नोकरी आहे, प्रत्येकाला आजारपण आहे, प्रत्येकाला कॅरियर आहे, प्रत्येकाला रिसेटलमेंट आहे, प्रत्येकाला आपलं आपलं काय आहे, सामाजिक भान नाही आहे प्रत्येकालाच. ह्या सगळ्या गोष्टीतून ज्याला सामाजिक भान आहे, ज्याला आवड आहे, तो सवड काढतो. ह्या मताचा मी स्वतः आहे, मी स्वतः अनुभवलेला आहे. फार खडतर अशी नोकरी केलेली आहे मी पोलीसमध्ये. मिलिटरीपेक्षा जास्त खडतर नोकरी मी पोलीसमध्ये केलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. काही लोक माझ्या जवळचे आहेत एकदम, जयानंद साहेब आहेत, गुरु साहेब आहेत, अण्णा आहे, साहेबांना सुद्धा माहीत आहे, ह्या साहेबांना माहीत आहे. मिलिटरीमध्ये कमी खडतरचे प्रसंग आले होते, परंतु पोलीसमध्ये फार खडतर प्रसंग आले होते. वेळेचा इतका अभाव असायचा, सगळ्या गोष्टी पैशात मोजल्या जायच्या. त्यातूनच वेळ काढून काढून मी ह्या सगळ्या सिस्टममध्ये आपणा सगळ्यांच्या सहकार्यानं काम करत आलो. माझी प्रामाणिकपणे अपेक्षा आहे की सोलापूर हे बाबासाहेबांच्या चळवळीचं स्थान आहे आणि त्याचा इतिहास आहे, इतिहासात आहे सोलापूर. तर आपण का नाही काम करू शकत? आपण काम करण्यासाठी तुम्हाला व्यासपीठ बनवून दिलेलं आहे.